बापरे दुश्मनाचं पण असं होऊ नये. पण तुम्ही आधी त्याच्या कधी विचार केला का की आपण सतत असं पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवावं की कधीच कोणावर वाईट वेळ येऊ नये, कारण त्याच्या वाईब्स त्या आपल्या भोवती फिरत असतात आणि तेच आपल्याकडे येत असतं की आपलं कधीच वाईट होत नाही. कितीही वाईट संकट आलं तरी त्याच्यातनं कोणाचे तरी आशीर्वाद आपल्याला भेटत असतात आणि त्या संकटातनं आपण बाहेर पडत असतो. जसं की आपण कसं काटा टोचतो असला की काय म्हणतो आई, की त्या आईच्या काळजापर्यंत त्या आपल्या भावना पोचतात आणि त्या काळजा त्या वेदना त्या नष्ट होतात. काय असतं ते आईचे आशीर्वाद असतात आपल्यासाठी. तसेच आपण जेव्हा सामा म्हणजे सामाजिक कार्य करत असेल, राजकीय पण असू द्या, पण त्या राजकीय काम करताना पण आमच्या बाळासाहेब ठाकरेंचं एक लोकांना शिवसैनिकांना एक सांगणं असतं की तुम्ही समाजकारण म्हणजे राजकारण करताना ऐंशी टक्के समाजकारण करा, वीसच टक्के राजकारण करा काय. आणि जर तुम्हाला कुणी नडला तर त्याला तिथं जाग्यावर फोडा, पण कधी समाजकारण करत असताना सत्य असेल तर, वाईट मार्गाने नाही. म्हणून आज शिवसैनिकांना जे म्हणतात ना, सरांना अनुभव आलेला आहे. आम्ही इकडे गेलो होतो ट्रेकिंगला, आपण त्या अंकाई टंकाईला, त्यावेळेस फक्त एका आवाजात त्या माणसांना डायरेक्ट मॅनेजर आला, म्हटलं आपलेच आहे जावा. म्हणजे तुम्ही तिथं काळ्या बाजार करता त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला सोडलं. आम्ही काय असं फार तुमच्यावर वेगळं काही केलं नाही किंवा आम्ही काय म्हणतात त्याला दंडेलशाही केली नाही किंवा रुबाब केला नाही, पण त्याच्या भाषेत तो बरोबर जागेवर आला, त्याला कळलं की नेमकं हे कोण आवाज उठवते. की आम्ही सांगितलं नाही, मी फक्त त्याला म्हटलं अनिल परबला मी फोन लावते, बस तुला काय करायचं बाकीचं. तो म्हणतो मॅडम आपलंच आहे, जावा तुम्ही, तुम्हाला कोण अडवतंय. म्हणजे एक स्किल असतं, प्रभावी व्यक्तिमत्व लागत नाही, चेहऱ्याचं सौंदर्य लागत नाही, माणसाच्या मनाचं सौंदर्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आमचे सर इतके स्वज्व शांत, भाषण करायला शिका. आता मी भाषण शिकवणारे लोक खूप पाहिलेत, पण ते धंदा आहे त्यांचा, पण आमच्या सरांचा धंदा नाही आहे, माणसं घडवण्याचा आहे. समाजामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग निर्माण कर. ही संख्या फक्त असं नाही, ही संख्या का कमी आहे सर? आजच्या कलयुग लोकांना असलं नाही आवडत आहे. मी आता अनुभव घेते वागताना की सत्य परिस्थिती काय असते, सत्याच्या मार्गाने चालणारे आता छत्रपतींच्या म्हणजे बरेच आता शिवप्रेमी झालेत, पाहिलं का तुम्ही, रस्त्या रस्त्याने शिवप्रेमी दिसतात, पण त्यांचं प्रेम किती हो. हां, मला ते मी आज माझ्या शिरूर शहरात सुद्धा अनुभवलेलं आहे. छत्रपती मी शिवप्रेमी, छत्रपतींच्या मिरवणुका काढतात, पण तिकडं कॉलेजच्या पोरींना छेडतात इतर वेळेस काय, आणि आपण आवाज उठवला ना की त्यांच्यातली गुंडगिरी सुद्धा जागी होती. हे अशी शिवप्रेमी आहेत. जी खरी परिस्थिती सर मी ते सांगते, आणि जे खरी परिस्थिती सांगतात ना त्यांना खूप दुश्मन तयार होतात काय, पण वेळ आल्यावर तिथं नडता पण येतं आपल्याला, ही हिंमत आहे आपल्याकडं. म्हणून आपण आणि घडवताना सर ह्याच गोष्टी शिकवतात. सर काय शिकवतात? भाषण करायला शिकवतात, म्हणजे काय शिकवतात? हिंमत द्यायला शिकवतात. तुमच्यात स्किल असतं. सरांना विचारा, माझ्याकडे एवढं बोलण्याचं, सरांशी किती गप्पा मारून किती मोठ्या मोठ्या, पण मला इथं येऊन बोलण्याची भीती वाटायची नाही. म्हणजे मनात खूप असायचं, माझ्याकडं साठा पण खूप आहे, विचारांचा साठा आहे, तुम्ही म्हणाल ते काय आहे माझ्याकडं खूप आहे, पण मला ते इथं येऊन लोकांच्यात शेअर करता येत नाही. आणि आत्ता पण मला काय बोलायचं, मला अशी तयारी नाही आहे ना माझी. मी आता असं सरांना भेटायला आलेली, सरांची माझी खूप दिवस झालं भेट नाही झाली, म्हणून आलेली. सरांना म्हटलं आणि योगायोग असा की मी घरातनं निघल्या निघल्या पाहिलं सरांचा मिस कॉल दिसला, पण मी गाडी चालवत होते. म्हटलं आता सरांना फोन नको करायला डायरेक्ट, आणि मला इथे यायचं होतं. हे ह्यांचा परिचय करून देते. हे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या तालुका अध्यक्ष आहे. खाली त्यांचं स्वप्नील कृषी केंद्र आहे खाली ग्राउंडला, इथं रे का गाळे, तर ते त्याच्या ओनर आहेत, स्वतः चालवतात. बघा हे महिलांच्यातलं स्किल आहे. आणि माझ्याबरोबर अशा महिला आहेत की ज्या स्वतः जे पुरुष करत नाहीत त्या त्या महिला करून दाखवतात. आता ते महिलांच्या ते स्किल आहे, तर पुरुषांनी काय स्किल ठेवलं पाहिजे? आज स्त्रिया कुठंच मागं नाहीत. तरी पण बघा आता मी सरांना माहिती आहे माझ्या, मी आज जर पदावर आहे ना ते स्वरूप आहे माझं, आणि मी जेव्हा नव्हते तेव्हाही तेच स्वरूप होतं. एक डेअरिंग होती. डेअरिंग केव्हा करतं माणूस की त्याच्यात धमक असते, ते नुसतं बोलण्याची नाही तर ते करून दाखवण्याची. मी माझं कुटुंब सांभाळते, स्वतःचा स्वयंपाक, घर म्हणजे मुलं बिलं सगळे सांभाळून माझं राजकारण समाजकारण असं नाही की मी आज इथं आले माझं पोरगं उपाशी आहे, माझा नवरा उपाशी आहे, असं अजिबात नाही. प्रायोरिटी मी माझ्या कुटुंबाला देते आणि माझ्या ते स्किल आहे म्हणून मी तो उरलेला वेळ माझ्या राजकारणासाठी आणि माझ्या हातून काहीतरी समाजाची सेवा घडो. आता सर आपण जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींची पालखी असेल किंवा विठ्ठलांची, जेव्हा संत किंवा महंत कुणी आपण काय म्हणतो त्यांना महाराज जेव्हा पुढं कीर्तन करत असतात त्यांच्याकडे एकच वाक्य असतं, माझ्या हातून समाजाची सेवा घडो. आता आपण पंढरपूरला गेलो, आपल्याकडे कसं म्हणतात की वयस्कर माणसांच्या पहिलं दर्शन घ्या, असं नाही. तिथं तिथं बाळ जरी असलं तरी देव कोणाच्या रूपात हे सांगतात का? नाही, कुठेही असू शकतो. म्हणून छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत कोणाचंही मन दुखवू नका.